रुजवू marathi, फुलवू marathi, चला बोलू फक्त marathi. मी marathi, मी marathi, माझा म्हणजेच आपणा सर्वांना मीरा देशपांडेचा नमस्कार marathi आणि आपले स्वागत करते marathi marathi. Maharashtra राज्य शासनामार्फत प्रतिवर्षी 27 फेब्रुवारी रोजी marathi भाषा गौरव दिन साजरा केला जातो. यासाठी शासन विविध मंडळामार्फत marathi भाषेच्या जतनासाठी, संवर्धनासाठी अनेक कार्यक्रम घडवून आणते. काय बरं असेल हा marathi भाषा गौरव दिन? का साजरा केला जात असावा? का एखाद्या भाषेच्या संवर्धनासाठी अशा दिवसांची गरज पडते? तुम्हालाही जर असे प्रश्न पडले असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आणि याबरोबरच गेल्या वर्षभरातील marathi व्हिडिओ पाहण्यासाठीही विसरू नका बरं. तर मंडळी, भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये 22 भाषांचा समावेश करण्यात आला आहे. या भाषा म्हणजे भारतातील विविध राज्यांमध्ये राहणाऱ्या लोकांच्या व्यवहाराच्या, सरकारी कामकाजांच्या आणि बोलीभाषासुद्धा आहेत. तर यापैकी बऱ्याच भाषा या भारतीय राज्यांच्या राजभाषा देखील आहेत. यापैकी marathi ही भाषा महाराष्ट्र राज्याची अर्थातच राज्यभाषा आहे. भारताच्या संविधानामध्ये अनुच्छेद 347 अनुसार भारताच्या राष्ट्रपतींना कोणत्याही भाषेला अधिकृतरित्या राजभाषा ठरवण्याचा अधिकार आहे. यासाठी अट एवढीच आहे की ती भाषा एखाद्या राज्यातील लोकांकडून मोठ्या प्रमाणात बोलली जात असली पाहिजे. अशाच प्रकारे 1 मे 1960 रोजी marathi ही महाराष्ट्राची राजभाषा झाली. मग एखाद्या भाषेचा गौरव दिन का साजरा केला जातो? तर आपल्या भाषेचा इतिहास, तिच्या अस्तित्वाचा प्राचीनपणा, भाषेच्या शैलीमध्ये काळानुरूप होत जाणारे बदल, भाषेतील उत्तम साहित्य आणि त्याचे जुनेपण अशा अनेक गोष्टींची ओळख करून देणे, भाषेचे संवर्धन हा गौरव दिन साजरा करण्याबाबतचा मुख्य उद्देश आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळाचे वेड पसरण्याच्या आजच्या काळात तर marathi भाषा गौरव दिनाची गरज अजूनच ठळक जाणवते. Marathi पुरातन आणि अलौकिक साहित्य असणाऱ्या भाषेची शैक्षणिक आणि व्यावहारिक उपेक्षा आजही आपण पाहतो आहोत. यासाठीच असे अनेक उपक्रम राबवणे आवश्यक आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठीही प्रयत्न होताना दिसतात. यासाठी भाषा ही प्राचीन आणि श्रेष्ठ साहित्य असणारी असावी असे मानले जाते. याचा विचार केला तर मराठीचा व्यवहाराची भाषा म्हणून होणारा वापर हा थेट यादव राज्यकर्त्यांच्या काळातही आढळून येतो. हा काळ इसवी सनाच्या 12व्या ते 14व्या शतकादरम्यानचा मानला जातो. या राजवंशी अधिकृत भाषा मराठी आणि संस्कृत होती. याच काळात संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यासारख्या संतश्रेष्ठांचे योगदान मराठी भाषेला मिळाले. तिचा समृद्धपणा वाढत राहिला. पुढे मुस्लिम राज्यकाळात मात्र मराठी भाषेचा राजभाषा म्हणून वापर खंडित झाला. या काळात मराठी भाषेत अनेक फारसी शब्दांची देखील भर पडली. यादवांच्या काळात म्हणजेच इसवी सन 1278च्या सुमारास रचला गेलेला लीळाचरित्र हा एक ग्रंथ आहे. हा पंडित माहिमभट सराळेकर या महानुभाव पंथाच्या अनुयायांनी रचलेला मराठीतील प्रथम पूर्ण ग्रंथ मानला जातो. तर मानसोल्लास म्हणजेच अभिलषितार्थ चिंतामणी हा एक संस्कृत ग्रंथ आहे. हा ग्रंथ चालुक्य वंशातला राजा सोमेश्वर तिसरा याने रचला. यामध्ये नाट्य, संगीत, गायन याबद्दलची माहिती सांगणारा असा हा ग्रंथ त्याने इसवी सन 1129मध्ये रचला. यात काही मराठी पदे आणि ओव्या आलेल्या आहेत. परंतु यानंतर मात्र जवळजवळ 150 वर्षाच्या काळात कोणत्याही मराठी साहित्याची निर्मिती झाली नाही. यानंतर ज्ञानेश्वरीच्या निर्मितीची पावती मिळते. विवेकसिंधू हा मुकुंदराज यांनी लिहिलेला काव्यग्रंथही मराठीतील एक आद्य ग्रंथ मानला जातो. तसेच कवी मोरोपंत यांची विपुल साहित्य संपदा, 75,000च्या वर कविता, 60,000 आर्या, स्तोत्रे, ओवीबद्ध गीते, विविध छंद आणि वृत्त वापरून लिहिलेली वैशिष्ट्यपूर्ण 108 रामायणे, आर्यावृत्त, केकावली हे प्राकृत भाषेतील प्रसिद्ध काव्य. मराठीचे प्रकट आणि उपलब्ध असणारे साहित्य हे यादव काळापासून आढळून येते. सातवाहन काळ ते यादव काळ अशा राजवटीमध्ये महाराष्ट्रात बदल झाला. तसाच तो भाषेच्या परिवर्तनाचाही काळ होता.
या शतकांमध्ये marathi प्राकृत, marathi अपभ्रंश, marathi असा भाषा बदल दिसतो. धर्मकारणासाठी यादव काळात मराठीचा वापर सुरू झाला. महाराष्ट्रात प्राचीन काळात लिखाणासाठी कागद उपलब्ध नव्हता. त्यामुळे इतिहास अभ्यासक असे मानतात की अनेक marathi लेखनाची हस्तलिखिते उपलब्ध नाहीत. त्यांच्या मते 15व्या शतकापर्यंत कागदाचा प्रसार महाराष्ट्रात झाला नव्हता. बहामनी राजवटीत दौलताबाद, जुन्नर या ठिकाणी कागदाचे कारखाने निघू लागले. 16व्या शतकात पोर्तुगीज भारतात आले. त्यांच्याबरोबर कोकणामध्ये कागद आला. त्यांनी पुढे छापखाने आणले. मग काही marathi ग्रंथ त्यांनी खिळे जुळवून छापले. आधुनिक साहित्य युगातही अनेक साहित्यिक, कवी, कादंबरीकार यांनी marathi भाषेस समृद्ध केले आणि यांच्यापैकीच एक असणारे कुसुमाग्रज यांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून महाराष्ट्र शासनाचा marathi भाषा विभाग marathi भाषा गौरव दिन साजरा करतो. हा दिवस कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी 27 फेब्रुवारीला 2013 सालापासून साजरा केला जात आहे. 2024 या वर्षासाठी या दिवशी कुसुमाग्रज साहित्य जागर उपक्रम विधानसभेमध्ये देखील राबवण्यात येणार आहे. कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर हे मराठीतील आद्य साहित्यकर्ते आहेत. राजभाषा असणाऱ्या मराठीला ज्ञानभाषा म्हणून नावलौकिक मिळावा यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. नटसम्राट सारखी अनेक अजरामर नाटके, वैष्णव सारख्या अनेक कादंबऱ्या, नवामनू सारख्या युगप्रवर्तक वर्तमानपत्रातून लिखाण आणि ध्रुवमंडळासारख्या सामाजिक पटलाची स्थापना असे बहुमुखी प्रज्ञावंत असणाऱ्या कुसुमाग्रजाचे मूळ नाव आपणा सर्वांना माहीत आहे. ते म्हणजे वि वा शिरवाडकर. परंतु त्यांचे हे दत्तक गेल्यानंतरचे नाव असून पूर्वाश्रमीचे नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते. शिरवाडकरांच्या वडील भगिनीचे नाव कुसुम होते आणि म्हणूनच त्यांनी स्वतःच्या लिखाणासाठी कुसुमेचा अग्रज म्हणजेच कुसुमाग्रज हे नाव निवडले. मूळ नाशिकच्या असणाऱ्या कुसुमाग्रजांना त्यांच्या marathi साहित्यातील उत्तुंग योगदानासाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. तसेच त्यांना नटसम्राट नाटकासाठी साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांनी अनेक marathi चित्रपटांसाठीच्या पटकथा देखील लिहिल्या.
marathi ही शिकण्याची भाषा व्हावी यासाठी कुसुमाग्रजांनी खूप प्रयत्न केले. अनेक साहित्यकृतींनी नटलेली मराठा तितुका मेळवावा या उक्तीनुसार सर्व मराठी भाषिक जनांना एकत्र बांधून ठेवणारी ही भाषा या दिनानिमित्त अशीच उत्तरोत्तर गौरवान्वित होत राहो ही सर्व मराठी भाषिकांना शुभेच्छा. आजचा आमचा मराठीचा इतिहास वर्तमानाचा उहापोह करणारा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि आपण सर्वजण म्हणूया, लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो marathi, बोलतो marathi, ऐकतो marathi, जाणतो marathi, मानतो marathi, रंगते marathi, दंगते marathi, स्पर्शते marathi, वंदते marathi, गुंजते marathi, हिंडते marathi, स्पंदते marathi, नांदते marathi, गरजते marathi, गरजते marathi, गरजते marathi, गरजते marathi.